सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे चांभारवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
नैनो में लाली होठों पे काजल, नैनो में लाली होठों पे काजल, नैनो में लाली, गालों पे टिकली, गालों पे टिकली लगाते चली, दिवानी बनी. सोपं नाही महाराज. तिनं बापाला तलवार आडवी लावली, तिच्या पोटी राजा. काय भाग्यवान आहे, काय ती सुंदर असेल महाराज, काय तिचं पोट असेल. राजाला जन्म दिला, कृष्ण परमात्मा जन्माला येणार म्हणून नऊ महिने नऊ दिवसाचा कालखंड गेला. आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. अष्टवर्षाची मूर्ती प्रगट झाली. नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मला गोकुळाला नेऊन घाला, अशी सुंदर चर्चा झाली. वसुदेवानं टोपलीमध्ये घेतलं, आपला मुलगा यशोदेच्या शेजारी मांडला. यशोदेची मुलगी टोपलीमध्ये घेतली, रडे माया करी आकांत नामामणी उठती दूध कंसाला कळालं. आठवा आला, आठवा आठवा नव्हता आठवी होती, गरगर फिरवली, मारणार. तिनं सांगितलं तुझं लागी वधी उपजला मजाधी. इकडं मात्र कळालं कृष्ण गोकुळे जन्मला. सकाळच्या वेळेला एक गवळण यशोदेच्या घरामध्ये झाडलोट करत होती आणि तिनं यशोदेच्या शेजारी मुलगा पाहिला आणि सगळ्या गावात बोबाटा झाला.
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. हा एक धावे एक पुढे वाटी दाती सुंटवडे.
एक दाटी सुंट
हो हो एक धावे एक पुढे वाटी दाती सुंटवडे.
एक धामी एक पुढे वाटी दाटी सुंट
जय हो.
हा गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला
वा वा.
हो
यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एवढा पुत्र झाला यशोदेला.
गावात माहिती पडलं, गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
वान भरून या ताटी नंदा घरी झाली दाटी, एक धावे एकी पुढे ताटी वाटी. यशोदेला मुलगा झाला, गावच्या राजाला मुलगा झाला. नंदा घरा आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंदा घरा आनंद भयो जय कन्हैया लाल की. गावात माहिती पडलं बा नंदाच्या घरी आनंद झाला, हाती दिनो घोडा दिनो ओर दिनो पालखी. सगळ्या गावात माहिती पडलं यशोदेला मुलगा, गावच्या राजाला मुलगा, गावच्या पाटलाला मुलगा. पूर्वीच्या काळात कसं असायचं, एखाद्या आईला मुलगा झाला की सगळी चांभारवाडी त्या आईला भेटायला जायची. आता हे निघूनच गेला काळी, कोरोनाने त्याच्यात पुन्हा अंतर पाडलं, काळच राहिलं नाही. फार गोड. आता कधी पोरं होतात कधी मोठे होतात माहितीच नाही मला. पूर्वी तसं नसायचं, गावात सगळ्या बोबाटा व्हायचा. यशोदेला मुलगा झाला, मग गावातल्या सगळ्या गवळणी आता यशोदेच्या घराकडे निघाल्या. ऐका ऐका, रांगच लागली बुवा रांग, जरा माझ्याकडे बघा, फार गोड आहे. संपत आलंय काल्याचं कीर्तन, एवढं जरी शिकलात तरी सफल होईल. सगळ्या गावातल्या गवळणी संतोष महाराज निघाल्या. आता सगळ्या गवळणी सांगायला गेलो तर दोन चार दिवस वर्ष काला संपायचं नाही. हा प्रत्येक वर्षी आता एवढ्या गवळणी दोन तीन सांग, तिघ जण आहेत हे, ओंकार महाराज एक, संतोष संबळे महाराज दोन आणि वाघ महाराज तीन, अशा तीनच गवळणी सांगतो मी. ऐका, तीनच सांगतो. देवाला पाहिला तशा पस्तीस गेल्या होत्या. आता पस्तीस सांगायच्या म्हटलं तर संपायच्या नाहीत त्या आपल्याच्या ना. तीन सांगतो ऐका. गेल्या होत्या, अशी रांगच लागली होती. पहिली गवळण आहे ना आपल्या मंदिरात, तर शेवटची गवळण आहे ना आमचा एक्सप्रेस हायवे, असं आठ किलोमीटर असेल ते जवळजवळ, आठ आठ किलोमीटरची रांग लागली. पहिली मात्र भाग्यवान होती, देवाला पाहिला पहिलाच नंबर लागला. मुठभर सोनं घेऊन आलती. सोनं आ अयवाडी काय घेऊन आलते? तुम्हाला आवडतं का सोनं? नाही द्या मला. सोनं घेऊन आलती ओंकार महाराज, मुठभर ते पण. श्रीमंत होती बिचारी. पहिलाच नंबर लागला तिचा, दरवाजात उभी होती, मागं दुसरी, तिच्या मागं तिसरी, तिच्या मागं चौथी, अशा अनंत गवळणी उभ्या होत्या. आणि पहिली मात्र भाग्यवान, आपले सव्वा बारा वाजल्यामुळे दरवाजा उघडला, ती आतमध्ये गेली, तिनं पोरगा हातामध्ये घेतला, यशोदेच्या पोराच्या चेहऱ्यावरून तो सोनं सोनं वाळून टाकलं, भरभरून त्याला पाहिलं, बाहेर आली. जशी बाहेर आली तशी बाकीच्यांना तिला विचारलं, बाई एवढ्या पावसात आम्ही उभे आहेत ग, आमचा नंबर दोन वाजता येणार. एक म्हटली माझा पाच वाजता येणार. एक जण म्हटली बाई तर मला रात्रच होती की काय, तुझा पहिलाच नंबर लागला, भाग्यवान आहेस ग, किती चांगली आहेस ग, किती पवित्र आहेस ग, पहिलाच नंबर लागला ग, अगं बाई ग तुझा पहिलाच नंबर लागला ग, सांग ना ग तिचा मुलगा तुला कसा दिसला? ती म्हटली बाई खरं सांगू, पहिलाच नंबर लावण्यासाठी मी सकाळी उठले, मुठभर सोनं घेऊन गेले, तिचा पोरगा हातामध्ये घेतला, त्याच्या चेहऱ्यावरून ते सोनं वाळून टाकलं, मन भरून त्याला पाहिलं, पण झालं असं, त्याला पाहिलं एवढंच खरं, पाहिलं एवढंच खरं, त्यानं माझं मन वेधून घेतलंय, तो मला सांगताच येत नाही कसा आहे.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
वा,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला
तेने वेदियले मन, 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 मन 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 मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
जय हो.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पहिली म्हटली बाई असं असं झालं माझं, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. ती म्हटली बाई पाहिल्यापासून काय झालं? तेने वेधिले मन, त्यानं माझं मन वेधून घेतलं, तो कसा आहे ते मला सांगता येत नाही. दुसरी गेली, दुसरी दुसरी ओंकार महाराज बरं का, दुसरी गेली. दुसरी गेल्यानंतर तिनं हातामध्ये मुठभर चांदी नेली होती, गरीब होती, मुठभर चांदी वाळून टाकली. तिनं सुद्धा यशोदेचा पोरगा पाहिला. पुन्हा ती बाहेर आली. बाकीच्यांनी तिला पण विचारलं, काय ग पहिलीला सांगताच आला नाही, तिचं मनच वेधून घेतलं म्हणतात बाई, तुला तरी दिसला का? ती म्हटली हो. कसा दिसला तुला? ती म्हटली बाई मला सावळा दिसला, सावळा.
सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला
देखियला
देखिला.
देखियला नंदाचा,
तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला.
क्या बात है.
सावळा देखिला
जय हो.
सावळा देखिला नंदाचा,
साबळा देखियला नंदाचा, साबळा देखियला.
देखिला.
वा संतोष महाराज, काय आवाजातली लपके राव तुमची, सहज निघतंय हो, सहज. लय रियाज करावा लागतो राव लोकांना. वा वा वा, सहज दिलंय तुम्हाला. वा वा, गायक तो उद्धाराला. असं जर तुम्ही तिघांनी कायम गायलं ना, उद्धारच झाला बा तुमचा महाराज. वा खरंच वा, काय आपलं गाव भाग्यवान आहे, अशी मंडळी आपल्याला मिळाली. लहान माणसं नाहीत महाराजी, मोठी कलाकार आहेत. वाडीनं प्रेम केलंय, योगेश महाराजामुळे ही मंडळी मिळाली. वा काय गोड. हो ती म्हटली बाई सावळा देखील आनंदाच मला दिसला बाई, पण कसा दिसला? म्हटले त्याची आई गोरी आहे, बाप त्याचा गोरा आहे, पण सावळा दिसला. तिसरी, आता तिसरी बरं का, एवढी तिसरी सांगतो आणि पुढे जातो, तशा पस्तीस आहेत पण तिसरीच बरं का. पहिली म्हटली बाई मला दिसला पण माझं मन वेधून घेतलं. दुसरी म्हटली सावळा दिसला. तिसरी म्हटली बाई मी दहा रुपयाची, आपली तर ती ती गरीब होती बिचारी वाडीची, दहा रुपयाची नोट घेऊन गेलती, पुंगळी झालेली नोट होती, कमराला गरीब बिचारी, तिचा दहा रुपये तेवढे घेऊन गेली, ती दहा रुपयाची नोट ओवाळली, ती बाहेर आली. तिला विचारलं बाई ए बाई तुला दिसला का? ती म्हटली हो. म्हटले पहिलीला सांगता आला नाही, दुसरीनं सांगितलं सावळा आहे, तुझा कसा आहे? ती म्हटली बाई मी त्याला पाहिल्यापासून ना माझी जात, माझं कुळ, माझं सगळंच हरपून गेले.
याती कुळ माझे गेले
गेले हरपणी,
याती कुळ माझे गेले
गेले हरपणी.
याती कुळ माझे गेले हरपो, याती कुळ माझे गेले हरपो.
माझा वेळ वेळा किती होसी कवा माझा.
तिसरी म्हटली, याते कुळ माझे गेले हरपुणी, श्रीरंगा वाचूनी आणून येणे. आता त्याच्याशिवाय मला काही दिसत नाही. तिकडं तोच दिसतो, इकडं तोच दिसतो, भिंतीत तोच दिसतो, मूर्तीत तोच दिसतो, कशातही तोच दिसतोय. बघ, अशा तीन गवळणी झाल्या. पुढच्या वर्षी किंवा आता परिसरात जिथं जिथं काले होतील ना तिथं चौथा, पाचवा, सहावा आपण बघू आता, बरं का. ऐका, अशा तीन गवळ पाण्याचा कार्यक्रम आटोपता घ्यावा लागेल ना तेव्हा पुढे जात. पण एक गंमत सांगू तुम्हाला, देवाला पाण्यातच खरा काल आहे. देवाला पाण्यातच खरा काल आहे. या जगातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्या, तुम्हाला कोरोनाच्या काळात कळालं काही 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 गरज नाही. दहा हजार कोटी रुपये होते हो त्या नगरसेवकाकडं, नगर त्या ठाण्याच्या, त्याने फेकून दिले ते पैसे, पण वाचता आलं नाही त्याला. पैसे नाही गड्या, पैसे भरपूर कमवाल तुम्ही, पण तुम्हाला देवात पाहण्यात जो आनंद आहे तो जगात कशात नाही महाराज. खरंच सांगतो. आता तुम्ही मला सांगा, कोरोनाच्या काळात तुम्हाला एवढा आनंद कधी मिळाला असता का महाराज? हे अशा गवळणी अशा गायक, हे फक्त इथंच आहे महाराज. हा आनंद फक्त ईश्वरात, धर्मात, मंदिरात आहे. लक्षात ठेवा. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, याच्यापेक्षा दुसऱ्या जन्माचं सार्थक नाही. देव पाहण्यात काल आहे. तुम्ही म्हणाल महाराज काय झालं? एक गंमत फक्त दोन मिनिटं ऐका. देवाला पाहायला जाणाऱ्या ज्या गवळणी होत्या ना संभळे महाराज, बरं का, देवाला पाहायला जाणाऱ्या, त्यात एम एच तेरा, एम एच चौदा, एम एच पंधरा, एम एच सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. माझ्याकडे बघा, एम एच बारा ते एम एच तेवीस या वयाच्या मुली होत्या, कुठली पाशिंग नाही.
पासिंग नाही, या वयाच्या मुली आहेत मंडपामध्ये. एम एच बारा ते एम एच तेवीस या वयाच्या, ध्यानात ठेवा, आहे पासिंग ध्यानात ठेवा म्हणजे लक्षात राहील. एम एच बारा ते एम एच तेवीस या वयाच्या ज्या मुली आहेत त्या मुली काय करायच्या, कृष्ण परमात्म्याला यशोदेला मुलगा झाला म्हणून बरं का, तीन वेळेला त्याला पाहायला जायचं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. झालंय कीर्तन माझ्याकडे बघा, फार गोड कथा, एवढी कथा आपल्याला घरी घेऊन जायची, काल संपन्न होईल बरं का. एम एच बारा ते एम एच पंचवीस तेवीस या पासिंगच्या मुली म्हणजे या वयाच्या मुली, सकाळी एकदा नवीन मेकअप नवीन साडी, दुपारी एकदा नवीन मेकअप नवीन साडी, संध्याकाळी नवीन मेकअप नवीन साडी करायच्या आणि तीन वेळेला यशोदेला त्या मुलाला पाहायला जायच्या. चार दिवस झाले होते, पासिंग ध्यानात आहे ना, एम एच बारा ते एम एच तेवीस या वयाच्या पोरी होत्या बरं का. सकाळी वेगळाच मेकअप, दुपारी वेगळी साडी, संध्याकाळी वेगळी साडी, अशा तीन वेळेला साड्या, तीन वेळेला मेकअप करायच्या आणि देवाला पाहायला. तुम्हाला एक वाक्य सांगू, देवाला पाहायला जाताना असं सुंदर होऊन गेलं पाहिजे. तुम्हाला खरंच सांगतो, मला ते आवडत नाही हो. तुम्ही कोकणात कधी गेले ना, योगेश महाराज कोकणात, आता आमचे ओमकार महाराज असतात तिकडे एका गावाला, संतोष महाराज असतात, वाघ महाराज असतात, आमचा ओमकार असतो. तुम्ही यांना विचारा, कोकणातल्या महिला, ऐका रे ऐका, कोकणातल्या महिला पोरी जर कीर्तनाला जर निघाल्या, हरिपाठाला जर निघाल्या तर मेकअप करून येतात, मस्त नाकामध्ये नथ घालतात, कपाळभर कुंकू लावतात, भारीतली साडी नेसतात. आपल्याकडल्या एखाद्याला म्हटलं चल कीर्तन, तसंच कळकुट कपडे, तसेच मळालेले कपडे, यायचं नाही तसं देवाकडे. स्वच्छ राहायचं महाराज, काय कमी केलं देवानं आपल्याला, मस्त राहायचं, भारीतले कपडे घालायचे, मस्त आहे टकाटक वगैरे, भारीत राहायचं. कोण म्हणतं चांगलं राहू नये, चांगलं राहिलं पाहिजे देवाकडे जाताना तरी. ऐका, मग ते अशा मेकअप करून निघायच्या. कोण? एम एच बारा ते एम एच, हा जमला आता पक्क ध्यानात बसलं तुमच्या. बारा ते तेवीस वयाच्या पासिंगच्या मुली सकाळ दुपार संध्याकाळ वेगळा मेकअप करून जायचो. काय झालं, चार दिवस झाले होते आणि चार दिवस झाले होते, सकाळी वेगळीच गर्दी, दुपारी वेगळीच गर्दी. तर ते गोकुळामध्ये अशी एक दोन मजल्याची इमारत होती माझ्याकडे बघा, आणि दुसऱ्या मजल्यावर एक बस बस दुसऱ्या मजल्यावर एक एम एच पंच्याण्णव राहिलं होतं. दुसरी जी मजली एम एच पंच्याण्णव म्हणजे म्हातारी, म्हातारी हातामध्ये काठी आलेली बरं का, अशी पंच्याण्णव आता म्हातारे बसलेत ना पुढं, अशी म्हातारी वरती राहायला होती आणि ती वरून खाली बघायची तर तिला एकच चित्र दिसायचं, गावातल्या पोरी आहे ना सकाळी वेगळीच साडी घालतात, दुपारी वेगळीच साडी घालतात, संध्याकाळी वेगळीच जातात कुठं बाई, कोरोना दोन वर्षापासून गावची जत्रा नाही, गावची यात्रा नाही, जातात कुठं, तिला दम नाही निघाला. पण तिची कानपूर लाईन गेलेली होती पंच्याण्णव वय असल्यामुळे, ती आपली काठी टेकत काठी टेकत काठी टेकत काठी टेकत अशी हे ज्या एम एच पंचवीसच्या पोरी होत्या ना बाराच्या, त्या पोरींना आडवी आली. आता तरुण पोरीला म्हातारी जमत असते होय, पोरी म्हटलं काय ग थेरडे तुझं काय मदत, म्हातारी म्हटली, अगं थेरडी म्हणा, म्हातारी म्हणा, डंगरी म्हणा, पण तुम्ही जाता कुठं का इकडं? सकाळी वेगळी साडी घालता, दुपारी वेगळाच मेकअप करता, संध्याकाळी इकडं. म्हटलं तुला अजून माहितीच नाही का थेरडे? काय? अगं यशोदेला मुलगा झाला, गावच्या राजाला मुलगा झाला, कधी? चार दिवस झाले. काय नाव ठेवलं त्याचं? कृष्ण, गोविंद, मुरलीधर, कान्हा, सखा, केशव, माधव, मत्स्य, कुर्म, वराह, वामन. एवढे नाव सुरू झाले. पंच्याण्णव म्हटले, हा एवढे नाव, जा जा जा. पुरी गेल्या निघून. आता पंच्याण्णवला सुद्धा जाण्याची इच्छा झाली बरं का. माझं काय मत होतं, पंच्याण्णव वय होतं, म्हातारी झालेली होती, तिला तिने तसंच जायचं ना, पण तिला वाटलं बाई पोरीने तर लय भारीतला मेकअप केला, पोरीने तर लय भारीतली साडी घातली. मग तिच्या बापानं तिच्या लग्नात तिला पैठणचा शालू दिला होता. ऐका, तिच्या बापानं त्या पंच्याण्णवच्या, तिचं नाव योगायोगानं मालू होतं, मालू काय नाव होतं तिचं? मालू. त्या मालूनं तो शालू काढला. ऐका, तो शालू कसा होता महाराज?
वा. नेसले गा शालू पैठणीचा, नेसले गा शालू पैठणीचा, नेसले पैठण पैठणीचा, नेसले गा शालू पैठणीचा, नेसले गा शालू पैठणीचा.
जय हो. पंच्याण्णव मालून शालू काढला. पुतळ्या डोरळ साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा, पुतळ्या डोरळ साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा, नाकात नत घालूनी ग सगळा थाट माट करुनी ग सगळा थाट माट करुनी ग, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा. नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी, नाव ठेवू नका कुणी ग बाई मला नाव ठेवू नका कुणी. ओ शालू काढला, आता एवढा अवघड मला येणार नाही तुमच्यासारखा. असा पुतळ्या डोरलो असा तो शालू योगायोगानं तिच्या बापानं लग्नात दिलेला मालूच्या पंच्याण्णव वर्षाची मालू इथपर्यंत आपण आलो. शालू योगेश महाराज काढला. शालू लय भारी होता, चांदीच्या किनारी होत्या, सोन्याच्या पट्ट्या होत्या, मोरपिसाचे असे चित्र काढलेले होते. इथं जवळ कारखाना आहे का एखादा साखर कारखाना? कन्नडला कन्नडला तुम्ही पाहिला असेल साखर कारखाना. त्या साखर कारखान्याचा असा चित्र काढलेलं होतं त्याच्यावर रेखीव असं कारखान्याचा भोंगा, ऊस भरणाऱ्या बाया, त्याचं चाक बैलगाडी, अशोकाचे झाडं असे रेखीव काढले होते. आणि योगायोगानं पंच्याण्णवचं वय, पंच्याण्णव नाव मालू, तिनं तो शालू काढला. आता शालू नेसला, पण घोटाळा असा झाला, पंच्याण्णव असल्यामुळं त्या म्हातारीच्या डोळ्यानं धोका दिला, शालू नेमका उलटा झाला. मालू नेसली उलटा शालू, जमलं. मालू नेसली उलटा शालू म्हणजे किनारपट्ट्यावर आल्या, मोरपिसाचे पाखडं खाली गेले, कारखान्याचा भोंगा उलटा झाला, ऊस खाली पडला, चाकं वर गेले असे गाडीचे, म्हणजे असे अशोकाचे झाडं उलटं झाले, ते चित्र उलटं झालं ना. मालू नेसले उलटा शालू. एवढ्यावर थांबली नाही महाराज ती. पोरीचा मेकअप पाहिला होता, ते पोरीची मेकअपची पेटीच हातात घेतली. आता मेकअपच्या पेटीत पहिलीच हाताला लाली लागली बरं का, तर ती लाली लावतात होटाला, लावायची होती पण ती पंच्याण्णवने असं हातानं लाखो आणि असं ते पंच्याण्णवचा हात डायरेक्ट इथं डोळ्यालाच लाली लागली बरं. काजळ घेतलं, काजळ भरायचं होतं डोळ्यात, पण ते लखव्याने होटाला लागलं. प्रमाण देतो प्रमाण, ऐका. होटो पे काजल नैनो में लाली, होटो पे काजल नैनो में लाली.
होठों पे काजल, हाँ होठों पे काजल आंखों में लाली,
गाल
काजल आंखों में लाल,
हे गालों पे बिंदिया लगाते चली, लगाते चली, लगाते चली, दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी, हो दीवानी बनी मैं दीवानी बनी।
काय झालं बघा. होटो पे काजल नैनो में लाली, होटो पे काजल नैनो में लाली, होटो पे काजल नैनो में लाली, गालों पे टिकली, गालों पे टिकली लगाते चली, दीवानी बनी मैं दीवानी बनी. मालू दिवानी झाली, मेकअप उलटा झाला, शालू तर अगोदरच उलटा झालता. पंच्याण्णव मालू रस्त्याला लागली, मेकअप उलटा, शालू उलटा. माझ्याकडे बघा, देवाला पाहायला निघाली, पंच्याण्णव निघाली आणि समोरून तिचा एम एच एकशे दहाचा नवरा आडवा आला. एकशे दहाच राहील ना ती. गेलतो गावात पत्ते खेळायला, ते पत्ते खेळायचं, त्याची नजर चांगली होती, राणी दिसायची, गुल्ल्या दिसायचं त्याला. लांबूनच पाहिलं राव, अरे बाप रे म्हटलं, आपली बायको तर खाली आली राव म्हणलं आज. आली तर आली, लग्नातला शालू घातलाय. त्याला लग्नच आठवलं, लग्नच आठवलं, गझलच म्हणलं ते, मृगनयनाय रसिक मोहिनी, गझलच गायली त्यानं. बापरे म्हटलं, मालू कुठं निघालीस? मालू म्हटले होय थेरड्या बाजूला असा जन्मभर आडवा आला मला, वारीला चालले आला आडवा, कीर्तनाला चालले, होय बाजूला आज नाही ऐकणार तुझा. अरे पण चालली कुठं? अहो यशोदेला मुलगा झाला, गावच्या राजाला मुलगा झाला, त्याला पाहिला चालली. अगं मालू, ज्या राजाच्या घरी तू चालली ना, ज्या वाड्यावर तू चालली ना, तिथं हजार गवळण आहेत. मग काय झालं? अगं मालू तुझा मेकअप उलटा झालाय. हे मालू अगं तुझा शालू पण उलटा झालाय. नवऱ्यानं मालूला सांगितलं, मालूचं उत्तर आज कीर्तनातून घरी घेऊन जा, या वर्षीचा काला सफल होईल. ऐका मालू म्हटले, अहो मालक बरोबर आहे तुमचं, पण आता हा शालू नीट करायला गेले आणि हा मेकअप नीट करण्यामध्ये जर माझं आयुष्य निघून गेलं तर देव पाहायचा राहील हो. असंच झालंय बघा आपलं, या खाण्यात, या राहण्यात, या नटण्यात, या आयुष्यात आयुष्य निघून गेलं रे, आपण देव नाही पाहिला महाराज. खरंच सांगतो रे, दिवानं बना, दिवानं दिवानं बनलं पाहिजे रे. हे आमचे ओंकार महाराज वाजवतात, दिवाने झाले. हे आमचे ओंकार महाराज, संतोष महाराज समळे, वाघ महाराज एवढ्या ताकदीनं गातात, त्याच्यासाठी दिवानं व्हावं लागतं. हे आमचे योगेश शेजूळ, यांना काही काम नाही म्हणून तुमच्यापाशी थांबले नाही ते, तिकडे भरपूर आहे त्यांना, ते दिवाने झालेत परमार्थासाठी. दिवानं व्हावं लागतं रे. खरंच सांगतो, दिवानं बना, दिवानं. सांगतो ऐका, दोन हजार वीस मध्ये कोरोना आला होता. दिवानं बनणं कशाला म्हणतात? तरणी बाण पोरं आहेत, दोन मिनिटं कीर्तन घेतो, थोडे पाच मिनिटं घेतले चालतील ना, काही जास्त काम तर नाही नंतर, याच्यातच जेवण आपण एक पाच मिनिटं, आपलं साडे दहाला सुरू झालं होतं बघा, त्यामुळे एक पाच मिनिटं घेतो फक्त. ऐका पोरांनो, दिवानं बनणं कशाला म्हणतात?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे चांभारवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.